मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळजन्य परिस्थिती, त्याचबरोबर अतिवृष्टी याचे सर्व परिस्थिती लक्षात घेता राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. त्यामध्ये सन 2023-24 मधील अर्थसंकल्पीय तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना यामध्ये सर्वसाधारण 33 अर्थसहाय्य करण्यात आलेले आहेत. यामध्ये दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळपास जे काही व्याज सवलत योजना राबवलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून त्या. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कृषी पतसंस्थेमार्फत व्याजदरात वसुली निगडीत प्रोत्साहनपर सवलत योजना यासाठीचे जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना दिनांक 1/4/2090 पासून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्यांची प्रतिवर्ष 30
जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना
व्याजदरात सवलत देण्याबाबतचा हा एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये राष्ट्रीयकृत बँक, ग्रामीण बँक, खाजगी बँकाकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना सदर योजना लागू आहे असे सांगण्यात आलेले आहे. त्याच माध्यमातून थकीत कर्जास तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदर योजना लागू राहणार नाही. याच माध्यमातून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व बँकामार्फत मिळणाऱ्या कर्ज व्याज सवलती, त्याचबरोबर व्याजदराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. दिनांक 3/12/2012 रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये 1 लाखापर्यंत पीक कर्जावरील 3%, त्याचनंतर 3 लाखापर्यंत पीक कर्जावरील वार्षिक 1% व्याजदराने सवलत लागू करण्यात आलेली आहे. तसेच राज्य शासनाने जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यामध्ये या निर्णयान्वये 3 लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदतीचे पीक कर्ज घेऊन त्यांची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाकडून 3% व्याजदर सवलत विचारात घेण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यांना बिनव्याजी हे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हे एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख या योजनेअंतर्गत जे काही अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे त्यांच्यासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. याच नियोजन व वित्त विभागांच्या मान्यतेने 108 कोटी रुपयांचा फक्त निधी वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जे काही ही माहिती आहे तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो आणि यांना जे काही बिनव्याजी कर्ज आहे त्यांच्यासाठी 108 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा वितरणासाठी आता सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.